नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, लोणावळा नगरपरिषदेचे माजी नगरसेवक व आमचे सहकारी पत्रकार मित्र श्री निखिल भाऊ कवीश्वर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोणावळा शहर पत्रकार संघ.
लाखो भाविकांच्या उपस्थितीत आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे आज प्रस्थान झाले. संत ज्ञानेश्वर महाराज पायीवारी पालखी सोहळा आषाढी यात्रेस राज्यासह परिसरातून आळंदीत खांद्यावर भगव्या पताका, गळ्यात तुळशीमाळ, कपाळी बुक्का आणि मुखाने हरिनामाचा जयघोष करीत आलेल्या लाखो भाविक वारकरी यांचे नाम जयघोषात वैभवी पालखी सोहळ्याने विना मंडपातून हरिनाम गजरात सायंकाळी 7च्या सुमारास प्रस्थान झाले. प्रथा परंपरांचे पालन करीत समाज आरतीने श्रींचा सोहळा एक दिवसाचे मुक्कामास दर्शनबारी मंडप गांधीवाड्यात विसावला. आळंदीत एक मुक्काम घेत श्रींची पालखी पुढील 2 दिवसांचे मुक्कामास पुण्याकडे आज भल्या पहाटे मार्गस्थ झाली. पाहूया डोळ्याचे पारणे फेडणारी, रामकृष्ण हरीचा जयघोष करणारी पालखीचे नयनरम्य दृश्य.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.